नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. प्रभाग क्रमांक 19 मध्ये वाल कंपाऊंड कामाचा माजी आमदार फारुख यांच्या हस्ते झाला आज शुभारंभ. धुळे शहरातील प्रभाग क्रमांक 19 मधील अलखैर शाळेच्या परिसरात मूलभूत सोयीसुविधा अंतर्गत वाल कंपाऊंड कामाचे भूमिपूजन पार पडले. दरम्यान धुळे शहराचे माजी आमदार फारुख शाह यांच्या हस्ते या विकास कामाचा शुभारंभ करण्यात आला. या परिसरातील नागरिकांनी सुरक्षेच्या दृष्टीने आणि मुलांच्या सोयीसाठी या ठिकाणी वाल कंपाऊंड असावे अशी मागणी माजी आमदार फारुख शाह यांच्याकडे केलेली होती. दरम्यान मागणीची दखल घेत हे काम मंजूर करण्यात आले. त्या विकास कामाचा आज त्यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. या भूमिपूजन कार्यक्रमाप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे पदाधिकारी सह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अलखैर शाळेच्या प्रांगणात आम्ही एक वॉल कंपाऊंडच्या कामाचा शुभारंभ केलेला आहे. त्या कामासाठी आणि ह्या प्रभागातील अनेक कामांसाठी आमचे जे इथले कार्यकर्ते आहे, अजरभाई सय्यद, प्यारेलालभाई पिंजारी, तसेच माजिदभाई पठाण आणि रफिकभाई पठाण, मीनू भैया, सद्दामभाई आणि अनेक लोकांनी ह्या कामासाठी माझ्याकडे मागणी केलेली होती. आणि आपण बघतच असाल की प्रभाग क्रमांक 19मध्ये मी सुमारे 125 कोटी रुपयांचे काम आजपर्यंत केलेले आहे आणि ह्या पुढे पण आम्ही करणारच आहोत. आज ह्या प्रसंगी.